नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं GK news या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. परभणीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरात संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना केल्याचा प्रकार उघडकीस आला होता. त्यानंतर आज परभणी बंदची हाक देण्यात आली होती. मात्र या बंद दरम्यान आता हिंसाचार उफाळून आला आहे. यावेळी आक्रमक जमावाने दुकानांवर दगडफेक केली आहे. तसेच जिल्हा परिषद शाळा परिसरात जाळपोळही करण्यात आली आहे. या दरम्यान आंदोलकांना पांगवण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या. तसेच दंगल नियंत्रण पथक आणि अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आहेत. मंगळवारी परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील प्रतिकात्मक संविधानाच्या प्रतीवरील काच काल फोडण्यात आली होती. त्यामुळे मंगळवारी रात्रीपासूनच शहरात अघोषित बंद पाळण्यात आला होता. बुधवारी या घटनेच्या निषेधार्थ शहर बंदचे आवाहन करण्यात आले होते. त्यामुळे व्यापाऱ्यांनी त्यांची दुकाने बंदच ठेवली. दुपारी 12 नंतर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरात जमाव जमण्यास सुरुवात झाली होती. हळूहळू जमाव शहरात दगडफेक करत फिरत होता. शहरातील मुख्य बाजारपेठ असलेल्या स्टेशन रोड, गुजरी बाजार, अष्टभुजा देवी चौक, गांधी पार्क, शिवाजी चौक या भागासह जिंतूर रोड, वसमत रोड या भागातील वाहनांना टार्गेट करत तोडफोड करण्यात आली. रस्त्यावर उभी असणारी अनेक वाहने पेटवून देण्यात आली आहेत. काही भागात पोलिसांवरही दगडफेकीच्या घटना घडल्या आहेत. स्टेशन रोडजवळील विसावा चौक येथील एक दुकान पेटवून देण्यात आले. दुकानावरील पाट्या फोडण्यात आल्या. यामुळे शहरात तणावाचे वातावरण निर्माण होत आहे. अशा प्रकारच्या नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या GK news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.